तारीख होती 15 डिसेंबर 2023. या दिवशी दुपारी 12च्या दरम्यान नितेश राणे यांनी नाशिकचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावरती काही गंभीर आरोप केले. थेट दाऊदचा हस्तक आणि 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत सुधाकर बडगुजर यांचं काही कनेक्शन आहे का, याबाबत सवाल त्यांनी उपस्थित केला. यावर तात्काळ गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SITचं गठन केलं. खरं तर यावरूनच सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. नाशिक शहराचा महानगर प्रमुख महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रबिंदूवर आलाय. नेमकं काय कारण असावं, काय सत्य आहे आणि नेमकं सुधाकर बडगुजर यांनाच टार्गेट का केलं जात आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात कोण आहेत सुधाकर बडगुजर आणि का त्यांनाच टार्गेट केलं जात आहे. नमस्कार, मी अजिंक्य बोडके आणि आपण बघताय सप्रेम मराठी न्यूजचा विशेष कार्यक्रम आतली बातमी. तर आतली बातमी अशी आहे की ठाकरे गटाच्या गोटात आणि नाशिक शहरात सध्या चर्चा सुरू आहे ती मागच्या दोन घटनांची. त्या दोन घटना म्हणजे नेमकं काय? महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रात सत्तेवर होतं, त्यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काही अपशब्द वापरले होते. त्यावरच प्रतिक्रिया म्हणून नाशिकमध्ये त्यांच्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा दाखल केला होता महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी. त्यासोबत जेव्हा ललित पाटील हे प्रकरण समोर आलं, मुंबई पोलिसांनी तसेच नाशिक पोलिसांनी शिंदे गावात त्याचा कारखाना उद्ध्वस्त केला. त्यानंतर थेट पालकमंत्री दादा भुसे यांचाच ललित पाटीलला आशीर्वाद होता अशी टीका ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आणि याच आरोपांचा धागा पकडत नाशिकमध्ये ड्रग्जच्या विरोधात ठाकरे गटाने मोठा मोर्चा काढला. हा मोर्चा देखील सुधाकर बडगुजर यांच्याच कल्पनेतून काढण्यात आला होता. या दोन गोष्टींमुळेच सुधाकर बडगुजर यांना अडकवलं जातंय अशी चर्चा ठाकरे गटाकडून तसेच नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात घडते. खरंच तसं आहे का? खरंच सुधाकर बडगुजर यांना त्यामुळेच अडकवलं जातंय का? कदाचित ते खरं असेलही.
मात्र सुधाकर बडगुजर यांच्यावर थेट देशद्रोही म्हणून जो शिक्का लावला जातोय त्यात किती तथ्य आहे? खरं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत आता SIT नेमलेली आहे. त्याआधी सुद्धा कालच नाशिक पोलिसांनी सुधाकर बडगुजर किंवा त्या व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला किंवा नितेश राणे यांनी तो व्हिडिओ सादर केला, त्या व्हिडिओमध्ये जे लोक दिसत आहेत, एक ते नाशिकमधला नामवंत गायक आहे, त्यासोबत सुधाकर बडगुजर यांच्या जवळचे शिवसेनेचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते असे दोघं जण आहेत. अशा 4 ते 5 जणांची चौकशी नाशिक पोलिसांनी केली आहे. ही प्राथमिक चौकशी केली असली तरी देवेंद्र फडणवीस यांनी ज्या SITची घोषणा केली आहे ते SITच्या माध्यमातून देखील त्यांची चौकशी होणार आहे. त्या चौकशीतून जे उघड व्हायचं ते होईलही. मात्र सुधाकर बडगुजर यांनाच का टार्गेट केलं जात आहे? खरं तर महाराष्ट्रात ठाकरे गटामध्ये आजही अनेक आमदार आहेत, काही खासदार आहेत, अनेक दिग्गज बडे नेते देखील आहेत. अगदी नाशिकमध्ये देखील किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील अनेक दिग्गज नेते हे ठाकरे गटात आजही आहेत. मग महानगर प्रमुख या एका छोट्या त्या मानाने म्हणजे शिवसेनेची जर रचना बघितली तर महानगर प्रमुख हे त्या मानाने छोटं पद, या पदावर असलेल्या सुधाकर बडगुजर यांनाच टार्गेट का केलं जात आहे? त्यामागचं कारण आहे सुधाकर बडगुजर यांचे गुरु संजय राऊत. संजय राऊत हे सातत्याने भारतीय जनता पार्टी किंवा आत्ताचं जे शिंदे सरकार आहे यावर तुटून पडतायत आणि संजय राऊत आणि सुधाकर बडगुजर यांचे जे संबंध आहेत ते मागील अनेक वर्षापासून सलोख्याचे राहिले आहेत. संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे मागील काही घटना आपण जर बघितल्या आणि त्याची एकूण क्रोनॉलॉजी जर बघितली तर घटना म्हणजे शेवटी निष्कर्ष वेगळा निघतो, केस वेगळी चालू होते, मात्र त्याची सुरुवात वेगळ्याच कुठल्या तरी घटनेने झालेली असते. आणि ही सगळी क्रोनॉलॉजी लक्षात घेता सुधाकर बडगुजर यांच्यामार्फत संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधला जातोय का किंवा तशी तयारी झाली आहे का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. खरं तर 2007 साली म्हणजे त्याच्या आधी देखील दशरथ पाटील यांच्याशी जवळकीक असल्यामुळे सुधाकर बडगुजर यांचा शिवसेनेचा संबंध आलेला होता. 2007 साली ते अपक्ष म्हणून नगरसेवक निवडून आले. तेव्हाच त्यांनी तत्कालीन शिवसेनेचे मात्र अपक्ष निवडून आलेले आणि महापौर झालेले विनायक पांडे यांना पाठिंबा दिला.
मातोश्रीवर थेट ते त्यावेळी गेल्याचं बोललं जात आहे. ते काही अपक्ष नगरसेवक ज्यांना जी डिप्लोमसी ते आता गुवाहाटीला वगैरे जसं जातात तसं ते नगरसेवकांना 2007 साली घेऊन जाण्यात आलेलं होतं, त्यांना काही शब्द दिले होते. त्याच पद्धतीने सिडको प्रभाग सभापती पद हे सुधाकर बडगुजर यांना पहिल्याच वर्षी म्हणजे 2007ला अपक्ष निवडून आल्यानंतर मिळालं. पुढे एक वर्षाचा त्यांचा कार्यकाळ संपला, तोपर्यंत त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्या प्रभागात केली. एका मोठ्या जलकुंभाच्या उद्घाटनासाठी त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांना पाचारण केलं आणि त्याच सभेमध्ये त्यांनी शिवसेना या पक्षात प्रवेश केला. पुढच्या एकच वर्षात त्यांना थेट सभागृह नेतेपद मिळालं. इथून पुढचा त्यांचा प्रवास हा सुरूच राहिला. 2012 साली विरोधी पक्षनेते, त्यानंतर पुढे महानगर प्रमुख अशी महत्त्वाची पदं, त्याच दरम्यानमध्ये स्थायी समिती अशी महत्त्वाची पदं त्यांना मिळत गेली. अगदी 2014 आणि 2019 या निवडणुकांमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची यामध्ये देखील सुधाकर बडगुजर यांचं काम किंवा यांचा जो सहभाग होता तो महत्त्वपूर्ण होता. सुधाकर बडगुजर हे फक्त महानगर प्रमुख नसून ते संजय राऊत यांच्या जवळचे नेते आहेत, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत आणि याच कारणामुळे सुधाकर बडगुजर यांच्यावरती ही कारवाईची टाच आणली जाते का, किंवा सुधाकर बडगुजर यांच्यामार्फत संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतोय का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. येणाऱ्या काळामध्ये कदाचित या गोष्टी पुढे येतील. सुधाकर बडगुजर यांनी कोणासोबत नाच केला हा मुद्दा बाजूला पडेल आणि त्याच्या पुढचे मुद्दे हे प्रकाश झोतात येतील असंच आत्ता तरी म्हणता येईल. हा व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्याशी इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर या माध्यमातून जोडले जा. त्यासोबत अधिक माहिती व बातम्या बघण्यासाठी www.sapremnews.comला भेट द्या.